नमस्कार, आपण पाहत आहोत Vijay News. Vairag इर्ले येथे जुगार खेळणाऱ्यावर पोलिसांची मोठी धाड. Vairag पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे इर्ले, तालुका बार्शी येथील एका पत्राशेडमध्ये काही लोक जुगार खेळत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. माहिती मिळताच तातडीने Vairag पोलीस पथकाने जुगार खेळणाऱ्या पाच इसमांना छापा मारून जुगाराचे साहित्य व रोख रक्कम एकूण पाच हजार शंभर व जुगाराचे साहित्य पोलिसांनी जप्त केले. महाराष्ट्र सरकारतर्फे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम बारा अ प्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आदेशाने police constable Akash Pawar, police constable Rahul Patil यांनी नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास केली आहे. तसेच पुढील तपास पोलीस नायक सचिन मुंडे हे करीत आहेत.